नमस्कार, टेस्टी उमा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा न भिजवता उपवासाचा कुरकुरीत डोसा. बऱ्याचदा उपवासात वेळ नसतो आणि साबुदाणा भिजवायला विसरून जातो, पण काही हरकत नाही. पण आज मी बनवणार आहे अशी ही रेसिपी जी अगदी झटपट, कुरकुरीत आणि चविष्ट बनते. हे बघा, असा सुंदर कुरकुरीत डोसा आज आपण बनवणार आहे. चला तर मग लगेचच पटकन आपण कोणतीही पूर्वतयारी न करता उपवासाचा कुरकुरीत डोसा पाहूया. तर सर्वात आधी मी एक वाटी हे भगर घेतलेले आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी हे आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर भगर आणि साबुदाणा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. बऱ्याच ठिकाणी भगरला वरईही असेही म्हटले जातात. एक वाटी वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर अर्धी वाटी साबुदाणासुद्धा आपल्याला टाकायचे आणि त्याचबरोबर 2 चमचा इतकं दही आपल्याला यामध्ये टाकायचे आणि एक वाटी यामध्ये पाणी टाकून स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. मी ज्या भांड्यात दही घेतलेले त्याच भांड्यामध्ये एक वाटी हे पाणी घेतले. हे पाणी पूर्ण एक वाटी यामध्ये टाकायचं आणि स्मूथ बॅटर जशी डोश्याची कन्सिस्टन्सी असते ना त्या पद्धतीने आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची. पिठाची कन्सिस्टन्सी ना खूप घट्ट ना खूप पातळ, अगदी दोऱ्यासारखी ठेवा. हे पहा, असं गुळगुळीत पीठ हे तयार झालेलं आहे. आपण हे लगेच वापरू शकतो, भिजवायची अजिबात गरज नाही. यामध्ये चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा यामध्ये आपण मीठ हे टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावर आपण प्लेट हे झाकून ठेवूया आणि यासोबत खाल्ली जाणारी हे चटणी आपण बनवूया. तर चटणी बनवण्यासाठी येथे पाव वाटी खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. 1 चमचा साखर आणि 1 चम्मच दही यामध्ये टाकून घ्यायचे. दहीऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील यामध्ये टाकू शकता. यामध्ये अर्धा कप यामध्ये पाणी टाकून 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकायचे आणि आपल्याला खोबऱ्याची चटणी हे बनवून घ्यायचे. तर येथे डोशासोबत खाल्ली जाणारी आपण खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. आता आपण पटकन डोसा बनवून घेऊया.
आता गॅसवर हे पॅन हे गरम करायला ठेवायचं. तवा व्यवस्थित गरम झाल्यावर त्यावर तूप किंवा तेल हे लावून घ्या. पॅनवर डोस्याचे बॅटर टाकताना एकदा बुडापासून असं बॅटर हे ढवळून घ्या आणि पॅनवर एका चम्मचने बॅटर हे टाकून घ्या. हलक्या हाताने गोलाकार असं पसरून घ्या. तुम्हाला लहान मोठा ज्या साईजचा डोसा हा बनवायचा आहे त्यानुसार पॅनवर बॅटर टाकायचं. तुम्हाला जर जाड हा डोसा हवा असेल तर तुम्ही जाडच बॅटर पॅनवर सोडा आणि तुम्हाला एकदम कुरकुरीत पेपर डोसा बनवायचा असेल तर थोडंसं अर्धा चम्मच यामध्ये म्हणजे अर्धी पळी यावर पॅनवर बॅटर टाकून ते पसरवा आणि अगदी मंद आचेवर ते भाजून घ्या, म्हणजे डोसा हा कुरकुरीत बनतो.
वरची साईड सुकली तर अलगद असं पलटून घ्या. तर दोन्ही साईडनी उलट सुलट करून डोसा छान असं भाजून घ्या.
दोन्ही साईडनी छान असा भाजून झाला तर तो काढून घ्या. तर येथे आपण एकदम कुरकुरीत असा डोसा हा बनवलेला आहे. तर डोसा हे बनवून झाल्यानंतर मी छोटा डोसासुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. दुसऱ्या वेळेस पॅनवर थोडंसुद्धा तेल न टाकता मी डोसा बनवणार आहे. तर अर्धी पळी यामध्ये बॅटर टाकून असं पसरून घ्यायचं, एकसारखं हे पसरवायचं आणि वरची साईड हे सुकायला लागली तर डोसा हा पलटून घ्या. तर काही टिप्स मी तुम्हाला सांगत आहे. तवा हा खूप गरम नको, नाहीतर डोसा हा चिकटतो. पीठ हे पातळ झालं तर त्यामध्ये थोडंसं वरईचं म्हणजे भगरीचं पीठ त्यामध्ये तुम्ही टाकून बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट बनवू शकता पीठ पातळ असल्यास. साबुदाणा पावडरने डोसा हा खूप कुरकुरीत बनतो. तर लहान मोठ्या दोन्ही साईजमध्ये आज आपण डोसा हा बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा होता साबुदाणा न भिजवता उपवासाचा कुरकुरीत डोसा. तर नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटद्वारे कळवा. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.